नमस्कार, मी लतिका. आज आपण गोकुळाष्टमीसाठी लाडू बनवूया. त्यासाठी बघा मी साहित्य काय काय घेतलंय. सुक्कं खोबरं घेतलेलं आहे, 100 ग्रॅमची वाटी होती ती खिसून घेतलेली, एकदम बारीक खिसलेली आहे. 50 ग्रॅम पोहे घेतलेले आहेत, 25 ग्रॅम मखाणे घेतलेत, 100 ग्रॅम खारीक घेतलेली आहे, बदाम घेतलेत 50 ग्रॅम, काजू 50 ग्रॅम घेतलेले आहेत, अक्रोड जे घेतलेले हे 25 ग्रॅम घेतलेले आहेत. ह्याच्यामध्ये बघा पंपिंग सीट आणि मगज घेतलेला आहे, 2-2 चमचे घेतलेला आहे. जर असेल तर टाका, नसेल तर नाही टाकलं तरी चालेल. थोडेसे मनुके पण मी त्याच्यामध्ये वापरणार आहे. 4 मोठ्या विलायची घेतलेली आहे, लहान असेल तर मग जास्त घेतली तर चालेल, म्हणजे हिरवी विलायची. आणि थोडंसं आपल्याला जायफळ टाकायचं आहे. आणि ह्याच्यामध्ये मी पिस्ता बघा असा बारीक करून घेतला, त्याच्यावर एक काजू बदाम बी बारीक केलेला. पिस्ता किती आहे जर सांगितलं म्हणलं का नाही, 8 ते 9 पिस्ते आहेत आणि 2 फक्त काजू आणि 2 बदाम असे मी बारीक केलेले टाकायला. मोठा एक चमचा खसखस घेतलेली आहे. गूळ घेतलेला आहे, बिन केमिकल गूळ आहे बघा, असं खिसून थोडासा घेतलेला आहे. हा 350 ग्रॅम गूळ आहे. तुमच्या गोडीप्रमाणे थोडंसं कमी जास्त केलं तर चालेल. गोड जर पाहिजे असेल तर तुम्ही अजून वाढवायचं. मग कढई बघा गरम करत ठेवलेली आहे, त्याच्यामध्ये आपल्याला पोहे भाजून घ्यायचे आहेत. पोह्यांना काय केलेलं आहे, मी चाळून घेतलेलं आहे. काही रेती खडा जर असेल तर निघून जातो आणि एक कॉटनच्या कपड्यानं पुसून घ्यायचे त्यांना. आता त्यांना काय करायचे, गॅस आहे मीडियम आणि मीडियम गॅसवर आपल्याला चांगले भाजून घ्यायचे. आणि पोहे कसले आहेत, जे आपण पोहे बनवतो ना ते पोहे. आणि हे पोहे मीडियम गॅसवर भाजायचे कसे माहिती आहे का, फुलले पाहिजेत एकदम मस्त असे भाजले जातात, एकदम कुरकुरीत असे होतात आणि लगेच कळतात आपल्याला की हे भाजले गेलेले आहेत म्हणून. पोहे बघा अशा पद्धतीत भाजून घ्यायचे मीडियम गॅसवर. चांगली कढई गरम झाले का नाही टाकले की मग असे मस्त असे भाजतात. आणि भाजलेले बघा हे असे आकसतात, फुलल्यागत वाटतात. तर अशा पद्धतीत कुरकुरीत एकदम झालेले आहेत, असे भाजून घ्यायचे. आता ह्यांना काय करणार आहे, चाळणीमध्ये काढून घेणार आहे. आता ह्याच्यामध्ये ना थोडेसे मखाणे भाजून घेणार आहे. मखाणे पण आपले कुरकुरीत आहेत, पण थोडेसे हलकेसे भाजून घ्यायचे. त्याला गॅस मिडियमच आहे. हलकेसे बघा भाजून घेतलेले आहेत. आता हे पण मी काढून घेते. गॅस केलेला आहे बारीक. आता ह्याच्यामध्ये काय करणार आहे, हे बदाम, काजू, अक्रोड हे पण काय करणार आहे, गॅस मिडियम करणार आहे आणि एक 2 ते 3 मिनिट मी एकसारखं भाजून घेणार आहे. मस्त असे बघा भाजले गेलेले आहेत, हलके हलके त्याला डाग पडलेले आहेत. तर तुम्हाला भाजायचे कसे ते पण सांगते. हे जर तुम्हाला आबडधोबड करून घ्यायचं आणि थोड्याशा तुपावर जरी भाजले तरी पण चालू शकतात. आता हे मी काढून घेते. त्याच कढईमध्ये बघा मी खारीक टाकलेली आहे. खारीक काय केली होती मी फोडून तुकडे करून घेतली होती, कारण काय होतं पावसाळ्याच्या दिवसात एकदम खराब होती, म्हणून मी काय करते खारीक जरा वाळवून ठेवते आणि तुकडे करून घेतल्यात. बघा जर बी पूर्ण काढून घ्यायचं, एखादं जर बी गेलं ना तर मिक्सरचं भांडं खराब होईल.
तर त्यासाठी बघून करायचं कधी पण. आता हे ना थोडंसं भाजलं की मी काढून घेते. खारीक मी काढून घेतलेली आहे. आता ह्याच्यामध्ये खोबरं भाजायचं. खोबरं पण काय करायचं आपल्याला बारीक गॅसवर आता भाजायचं, कारण कढई आपली चांगली गरम आहे. जर गरम नसेल का नाही तर मग मीडियम गॅसवर भाजायचं. बारीक खिसणीनं मी खिसलेले आहेत ना, लगेच जळून जातात, त्यासाठी बारीक गॅसवर मी भाजणार आहे. खोबरं पण चांगलं आपलं भाजलं गेलेलं आहे बघा, बारीक गॅसवर भाजले कारण कढई खूप गरम होती. आता हे खोबरं काढून घेते मी. कढईमधनं बघा मी खोबरं काढून घेतलेलं आहे, गॅस बंद केला आहे आणि ह्याच्यामध्ये मी खसखस टाकून घेणार आहे. खसखस माझी भाजलेलीच असते, मी भाजूनच ठेवते हलकीशी, कारण की काय होतं माहिती आहे का, पावसाळ्याच्या दिवसामध्ये किंवा जास्त दिवस जर खसखस जर राहिली ना तर त्याला जाळ्या आळ्या होतात, तर त्यासाठी आपण अशी मी भाजून ठेवते. मग फक्त मी गरम करून घेणार आहे. तुमची जर भाजलेली नसली ना तर मग भाजून घ्या चांगले तुम्ही, कारण हे दिसत असेल तुम्हाला लालसरी भाजून घेतलेले आणि कढई पण आपली चांगली गरमच आहे, मी ह्याच्यातच ठेवून देणार आहे. खोबरं पण बघा मी हे भाजलेलं खाली काढून घेतलेलं आहे आणि भाजलंय किती मस्त बघा, लगेच चुरा होतोय त्याचा. हे आता काय करणार आहे, मिक्सरला मी एकदाच फिरवून घेणार आहे. जास्त फिरवलं तर ही जास्त तेलकट होतं, तेल सोडल. आणि तुम्हाला पावडर करायची असली तर एकदम पावडर करू शकता. तर हे काय करणार आहे मी सगळं वेगवेगळं बारीक करणार आहे. ह्याच्यामध्ये पोहे आणि मखाना मी ठेवलेला आहे चाळणीमध्ये, तर हे दोन्ही एकत्र मी बारीक करून घेणार आहे. आता ह्या ताटात जे काढून घेतलं होतं ना थंड व्हायला, त्याच्यासाठी बदाम, काजू, अक्रोड आणि हे जे आपण खारीक, हे सगळं मी आबडधोबड करून घेणार आहे. खारीक तर एकदम बारीक केली तरी पण चालेल, पण हे जे बाकीचं साहित्य ना दरदर करून घ्यायचं हलकंसं. आता हे जे मी भाजून घेतलेले नाहीत बघा, पंकिन सीट आहेत आणि मगज आहेत. आता हे असेल तर टाका. हे काय केलेलं आहे, हलकंसं मी गरम करून घेतलं होतं पहिलंच, तर ह्यांना सुद्धा मी दरदर करून घेणार आहे. आणि मखाण्याबरोबर ह्या जी 4 विलायची आणि थोडंसं जायफळ मी थोडं टाकून बारीक करून घेणार आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये मखाणे आणि पोहे काढून घेतले आहेत. त्याच्यामध्ये थोडंसं पहिले मी जायफळ टाकणार आहे. तुम्हाला किती टाकायचे त्याप्रमाणे टाकून घ्यायचं, नाही तर छोटासा एखादा तुकडा काढून जरी टाकला तरी चालेल. मी थोडं खिसूनच टाकणार आहे. आपल्या अंदाजावर टाकायचं, छोटा अर्धा चमच्याला बी कमी जास्त नाही टाकायचं. बघा मी एवढं खिसून घेतलेलं आहे. आणि ह्या टाकणार आहे 4 विलायची. तर अशा अख्ख्या टाकल्या तरी चालतील आणि सोलून टाकल्या तरी चालतील. तर मी हे सोलून टाकणार आहे आणि बारीक करून घेणार आहे. मिक्सरला बघा बारीक करून घेतले अशा पद्धतीमध्ये. काढून घेऊया आपण आता. आता खारीक बारीक करून घेते. खारीक बघा मी बारीक करून घेतलेली आहे, हे पण आपण काढून घेऊया. मिक्सरच्या भांड्यामध्ये बघा काजू, बदाम आणि अक्रोड टाकलेले आहेत आणि ह्याच्यामध्ये पंपिंग शीट आणि मगज हे टाकून घेतलेलं आहे. ह्याला काय करणार, एकदम बारीक करणार नाही, हलकंसं दरदर करणार आहे. हलकंसं बघा दरदर करून घेतलेलं आहे, हे पण मी काढून घेते. आता आपण खोबरं पण हे बारीक करून घेऊया. तर त्याच्या अगोदर तुम्हाला सांगते, जरी बारीक नाही केलं तर ना असं हातानं चुरलं का नाही एकदम बारीक आणि त्यात जरी मिक्स केलं तरी पण चालू शकते. मी एकदाच फिरवणार आहे. अशा पद्धतीत बघा मी बारीक करून घेतलेलं आहे. एकदम बी बारीक जास्त करायचं नाही, नुसतं तेल मग होतं त्याचं. बघा एक तर बारीक केलं की असं तेल सोडलं जातं.
आता हे सगळं ह्याच्यात मी काढून घेते. खोबरं बघा मी काढून घेतलेलं आहे अशा पद्धतीत एकदम. आता हे पिस्त्याचे तुम्हाला सांगितलं बारीक मी काप करून घेतले होते. ही जी खसखस ना मी भाजून घेतली होती आणि परत ठेवली होती कढईमध्ये फक्त. हिला पाहिजे असेल तर तुम्ही बारीक करायची, नाही तर तुम्ही असे जरी टाकले तरी चालेल. काढून घेते मी सगळं. काढून घेतली बघा. आणि जी खसखसचं माप होतं ना ह्या चमच्याच्या मापानं, ह्याच्यामध्ये बघा टाकणार आहे थोडेसे मनुके. आता हे पहिलं सगळं एकजीव करून घ्यायचं. मस्त असं बघा मिक्स करून घेतलेलं आहे. आता ह्याच्यामध्ये बघा गूळ एकदम अशा पद्धतीत आहे बघा, टाकून घ्यायचा. आता हे सगळं तुम्ही थोडंसं मिक्सरला फिरवलं तरी चालू शकते. आता गूळ खिसला का नाही हे बघा अशा पद्धतीत होतं. आता हातानं दाबायचं चांगलं आणि एकजीव करून घ्यायचं. तुम्हाला पाहिजे असेल का नाही तर ह्याच्यामध्ये एक चमचाभर तुम्ही तूप पण टाकू शकता, कारण की आपण ह्याच्यामध्ये जरासुद्धा बघा तुपाचा वापर केला नाही. अजून बघा मी गूळ पूर्ण मिक्स पण केला नाही, तवरच असं ओलसर ओलसर व्हायला लागलेलं आहे. गूळ बघा मस्त असं मिक्स करून घेतलेला आहे. चांगला असा एकजीव करून घ्यायचा. तेवढ्यासाठी ना खिसून घेतला तर चालेल. मी बारीक सुरीने एकदम असा कापून घेतला होता, एकदम बारीक कापला होता. आणि बिन केमिकल असल्यामुळे काय होतं, जरा जरी खिसलाही केला ना तर एकदम बारीक होतो. हे बघा मस्त झालेलं आहे. आता हे साहित्य तुम्ही सेम मिक्सरला जर फिरवलं की नाही तर एकदम ओलसर होतं मग तो लाडू. आणि कसं माहिती आहे का, जास्त दिवस राहणार नाहीत मग ते. अशा पद्धतीत केले की नाही बघा, हे बघा. आणि नाहीतर मग काय करायचं माहिती आहे का, मिक्सरला फिरवा, नाहीतर तुम्ही एक चमचाभर ह्याच्यामध्ये तूप टाकला तरी चालेल. आपण ह्याच्यामध्ये तुपाचा वापर बिलकुल केलेला नाही आहे, कारण जर थोड्या दिवस जर राहिले तर मग असं वास येतो ना, त्यासाठी कुणाकुणाला आवडत नाही. तर अशाच पद्धतीनं की खूप चविष्ट असे होतात बघा लाडू, करून बघा. ह्याच्यामध्ये मोठं मोठं असं खिसाचं असं खोबरं जरी तुम्ही टाकलं तरी चालू शकते. हे बघा आता लाडू बघा, आता लगेच दाबला जातो हातानं. हे बघा, मला काय होतं माहिती आहे का, जास्त असं ओलसर ओलसर असे आवडत नाहीत. हे बघा जास्त वेळ नाही, थोडक्यातच आपलं एकदम मस्त असे लाडू होतात बघा. अशा पद्धतीत लहान मोठे आपल्या आवडीप्रमाणे करायचे. प्रसादासाठी करत असाल तर एकदम बारीक बारीक असे करायचे. तर हे मी थोडेसे मोठे मोठेच करणार आहेत. एवढ्या साहित्यात एकदम बरोबर व्यवस्थित होतात. फक्त आता हे जे गूळ आपण जे मिक्स करतोय ना, हे चांगला दाबून दाबून मिक्स करायला लागतो. थोडीशी तेवढीच मेहनत आहे एकजीव करायसाठी. मस्त असं. आणि काय होतं माहिती आहे का, सगळं जे आपण टाकलेलं आहे ना बदाम काजू हे ते बारीक केल्यावर जरा तेल सुटलं जातं, अजून छान होतं. आणि लास्टला खोबरं फक्त बारीक करायचं आणि मिक्स करायचं, एकदम छान असं बघा अशा पद्धतीत. हे बघा जरी मुलांना हातात दिला तर असं चुरा होऊन खाली पडणार वगैरे नाही आहे. एकदम चविष्ट असे लाडू होतात हे. हे बघा, आणि लगेच हे बघा वळला पण जातो लगेच. तर मी सगळे बांधून घेते आणि नंतर तुम्हाला दाखवते. लाडू बघा बनवून झालेले आहेत. प्लेटमध्ये मी 13 लाडू ठेवलेले आहेत. हे 15 लाडू झाले होते. मस्त असे बघा झालेले आहेत आणि मोठे मोठे बनवलेले आहेत बघा, एकदम मोठे मोठे झालेले आहेत. बारीक बारीक केले तर अजून जास्त होतील. करून बघा एकदा, झटपट अशी रेसिपी आहे. रेसिपी आवडली तर लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि शेअर बी करा.